बोर्डाच्या परीक्षेला बरेच विद्यार्थी उतार्यातील स्वमत हा प्रश्न सोडवतच नाही. का? तर त्यांना माहीतच नसतं की स्वमत कसं लिहायचं. मित्रांनो, स्वमत हा प्रश्न तुम्हाला 3 मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. पैकी 3 मार्क या प्रश्नामध्ये कसे मिळतील त्यासाठी कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे आणि लिखाण कसं करायला पाहिजे जेणेकरून 3 पैकी 3 मार्क्स तुम्हाला त्या प्रश्नामध्ये मिळतीलच. स्वमत कसे लिहायचे? तर स्वमत म्हणजे याचाच अर्थ आहे की स्वतःचं मत आपल्याला त्याच्यात मांडायचं असतं. तर हा प्रश्न तुम्हाला उतार्यामधील प्रश्नांमध्ये विचारला गेलेला असतो 3 मार्कांसाठी. तर मित्रांनो, हा प्रश्न 3 मार्कांसाठी विचारला गेलेला असतो, त्यामुळे त्यासाठी 6 ते 7 ओळी एवढं उत्तर तुमचं अपेक्षित असतं. तर प्रश्न कशा पद्धतीने विचारला गेलेला असतो, जो काही आपल्याला उतारा दिलेला असतो त्यावरूनच आपल्याला एक विषय दिलेला असतो आणि त्या विषयावर आपल्याला आपले मत हे मांडायला सांगितलेले असते. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायला पाहिजे, कुठले मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजेत, तर उतारा तुम्ही 2 वेळेस काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून तुम्हाला उतारा समजेल की उतारा कशावर आहे, कन्सेप्ट काय आहे हे तुम्हाला क्लिअर होईल. स्वमत लिखाणासाठी तुम्हाला तिथून काय पॉइंट्स भेटू शकतात, त्या पॉइंट्स वरून तुम्हाला लेखन करणं हे सोपं जाईल. तर 6 ते 7 ओळी या ओळींमध्ये तुमचं उत्तर असायला हवं. आणि मित्रांनो, काळजी घ्या की काना विलांटी अशी छोट्या छोट्या चुका करू नका, जेणेकरून तुमचे मार्क्स त्यात कट होणार नाहीत. आणि स्वच्छ आणि नीट नेटके अक्षर काढा, भाषा ही एकदम सोपी वापरा. अशा पद्धतीने तुम्हाला स्वमत लेखन करायचं असतं. तर मित्रांनो, याचं एक एक्झाम्पल सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे, जे की मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलं गेलेलं. तर मित्रांनो, स्वमत कसे लिहावे 3 मार्कांसाठी सर्वात पहिले तुम्ही परिच्छेद बघून घ्या, पॉज करून तुम्ही परिच्छेद काळजीपूर्वक वाचा, मग तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रश्न असतो स्वमत, ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम तुमच्या शब्दात लिहा. हा प्रश्न मागच्या वर्षीच विचारला गेलेला होता 3 मार्कांसाठी. बरेच स्टुडंट हा प्रश्न सोडून देतात, तर हा प्रश्न खूप सोपा असतो, तुम्ही हा अटेम्प्ट नक्की करू शकतात. मी ऑलरेडी तुम्हाला काही महत्त्वाचे पॉइंट्स सांगितले आहेत, त्यावरूनच आपल्याला स्वमत लेखन करायचं आहे. तर प्रश्नामध्ये आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम लिहायला सांगितले आहे, तर कशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे, तर उत्तर बघा अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकतात. मानवाने केलेल्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर पातळ झाला आहे, त्यामुळे सूर्यकिरण थेटपणे पृथ्वीवरती मारा करत असल्याने पृथ्वीचे तापमान सातत्याने वाढत आहे.
या तापमानवाढीमुळे पृथ्वीवरील हिमनग वितळू लागले आहेत. त्यामुळे समुद्राची पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढू लागली आहे. त्याचबरोबर त्वचा रोगाचे प्रमाण वाढत आहे. उष्माघातामुळे अनेकांचे बळी जात आहेत. आजारांचे प्रमाणही वाढीस लागले आहे. बघा मित्रांनो, 3 मार्कांचा प्रश्न आहे म्हणून 6 ते 7 ओळींमध्ये तुम्हाला उत्तर लिहायचंय. येत आहे म्हणून भरभरून पेपर भरलेला दिसायला हवा म्हणून काहीतरीच लिहत बसू नका. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या नमूद करा. अशा पद्धतीने तुम्हाला स्वमत लेखन करायचं आहे. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकतो आणि त्यात पैकीच्या पैकी मार्क्स हे आपण मिळवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्या गरजू विद्यार्थ्यांना नक्की पोहोचवा जे ह्या वर्षी बोर्डाची एक्झाम देत आहेत किंवा देणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.